आपलं स्वागत आहे आज जे पदयात्रा खाली आम्ही सव्वीस तारखेच्या मतदानाच्या अनुषंगाने आदरणीय नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांना जास्तीत जास्त लोकांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावं यासाठी एक जनजागृती रॅली भाजप शहरच्या वतीनं काढण्यात आली या पदयात्रा मध्ये या पदयात्रेमध्ये आदरणीय प्रवीण पाटील चिखलीकर साहेब सामील होते आणि मुदखेड शहरातील सगळे नागरिक मागील आतूट दहा पंधरा दिवसापासून काम करणारे कार्यकर्ते मतदान आणि पदयात्रा हे आ, कालेजी देवी मंदिरातून काढण्यात आले पूर्ण मुदखेड मध्ये मराठ असो पोलीस स्टेशन गुजरी भाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा त्यानंतर दुर्गानगर स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून समाप्त झाले जर आजच्या रॅलीनुसार आणि एकंदरीत वातावरण जर आपण बघलं मुदखेड शहरचं शंभर टक्क्यामधून सत्तर टक्के भाजपलाच वोट होईल हे शंका नाही लोकांच्या आजच्या प्रतिसाद या उत्तर विधानसभेमध्ये जास्त प्रमाणात जसे की दलित आणि मुस्लिम संख्या ज्या प्रमाणात अशोक चव्हाण यांच्या पाठीशी होती भाजपमध्ये गेल्यामुळे जो दलित आणि मुस्लिम जो आज अशोक चव्हाण पासून काही दुरावलेला आहे त्या संदर्भामध्ये काय बोलणार आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबावर दलित समाज आणि मुस्लिम समाज इतर अठरा बघत जाते प्रेम करणार आहे साहेब कुठे पण गेले तर ते समाज साहेबा मागे आहेत या शंका नाही आता लोक लोक आपोआप फेलत आहेत अपोजिट दोन चार लोक काँग्रेसची त्यांनी म्हणतात मुस्लिम समाजाचा आमच्याकडे आहे वोट हे कोणाकडे कोणतं समाज बांधलेला नसते आदरणीय अशोक चव्हाण साहेबवर प्रेम करणार दोन्ही समाज आहे त्यामुळं मुस्लिम आणि दलित समाजाचा मी मागही भाषांमध्ये सांगलो आम्हाला भीती नाही त्यांनी आम्हाला वोट करतील यात शंका पण नाही आम्हाला ज्या आज महाविकास आघाडीचा प्रचार प्रसार होत आहे त्या प्र, त्या प्रोमात भाजपाचा या ठिकाणी प्रचार प्रसार दिसत नाही नाही आमचा प्रचार प्रसार चालू आहे आम्ही ग्राउंड लेव्हलवर काम करत आम्ही देखावे करत नाही ग्राउंड लेवलवर डोर टू डोर लोकांना भेटत असेल आणि प्रचार हे जोरात आणि कमी हे सव्वीस तारखेला वोटिंग आणि चार जून ला ज्यावेळेस रिझल्ट येईल त्यावेळेस आपल्याला दिसून जाईल एक्झिट आपल्या पोलीसी माझा आला त्याच एक्झिट एक एक पोल खोटं ठरू शकते यात शंकाच नाही आपल्याला माहीत असेल दोन हजार चौदाला एक्झिट पोल वेगळा आला होता इथला आणि आदरणीय अशोक चव्हाण साहेब काय की सव्वा लाखाच्या लींना ते त्यामुळं एक्झिट पोलवर आम्ही विश्वास ठेवत नाही कारण का भाजपचे प्रत्येक कार्यकर्ते डोर टू डोअर जाऊन भेटीघाटी करत आहे हंड्रेड पर्सेंट दीड लाखाच्या वरी सीट निघाल यात शंकाच नाही